Solapur महापालिकेच्या भाजपचे माजी उपमहापौर राजेश काळे यांनी दिला सोमनाथ वैद्य यांना भाजपकडून दक्षिण Solapur विधानसभा उमेदवारी मिळवण्यासाठी पाठिंबा. गेल्या 2 दिवसांपूर्वी भाजपच्या माजी सभागृह नेत्यासह 6 नगरसेवक यांनी सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा दिला होता.
माजी उपमहापौर Solapur महानगरपालिका आज होणाऱ्या 2024 विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व नगरसेवक, मी स्वतः आणि आमचे सर्व कार्यकर्ते, पक्ष संघटनेतले सर्व लोक आणि दक्षिणमधील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच यांचा सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा आहे. आता थोड्या दिवसासाठी 25-15 जी कामं आलेली आहेत त्यासाठी सर्व सरपंच लोकसुद्धा पत्र देण्यासाठी थांबलेले आहेत. त्यांचेसुद्धा सर्व पत्र मिळणार आहेत. योग्य उमेदवार दक्षिणला मिळावा ही अपेक्षा आहे. दक्षिणमध्ये ह्या उमेदवाराशिवाय पर्याय नाही आणि सद्य परिस्थितीमध्ये भाजपातला नवीन चेहऱ्याची गरज आहे आणि युवक कार्यकर्त्यांना, सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना सांभाळून नेणारा आणि प्रशासकीय अनुभव असणारा लिंगायत चेहरा भारतीय जनता पार्टीसाठी हवाच आहे. यासाठी आम्हाला आमच्या प्रभागातील सर्व लोकांनी, ज्येष्ठ मंडळींनी आणि तेथील सोसायटीतील बऱ्याच चेअरमन लोकांनी सुद्धा आणि त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सांगितलं की सोमनाथ वैद्य यांच्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करा आणि ह्या सर्वांचा आदर राखून मी आज त्यांना आमची शिफारस पत्र मी देत आहे आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा आणि ते भरघोस मतांनी निवडून येतील याबद्दल आम्हाला शंका नाही. फक्त लीड किती हवा एवढाच प्रश्न आमच्यासाठी आहे. आमच्या धुळे Solapur मधून आम्ही त्यांना सर्व जास्त मताधिक्य देऊ.
धन्यवाद.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.